नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. आज आपण जाणून घेणार आहोत असा विषय जो प्रत्येकाला ऐकायला आवडतो, पण फार कमी लोक खोलात जाऊन समजून घेतात. फेब्रुवारी महिना अनेकांसाठी साधा वाटतो, पण ज्योतिषाच्या दृष्टीने पाहिलं तर हा महिना अचानक आर्थिक उलथापालथ घडवणारा ठरू शकतो. कारण धनलाभ म्हणजे फक्त पगारवाढ किंवा लॉटरी नाही, तर अचानक मिळणारी संधी, अडकलेले पैसे परत येणे, नवे आर्थिक मार्ग उघडणे किंवा योग्य वेळी घेतलेला निर्णय ज्यामुळे भविष्यात पैसा वाढतो, हे सगळं धनलाभातच येतं. ज्योतिषशास्त्र सांगतं की धनलाभ कधीही एकट्या ग्रहामुळे होत नाही, तो नेहमी योगांच्या संयोगातून तयार होतो. ग्रहांची मानसिक ऊर्जा, व्यक्तीची कर्मभूमी आणि त्या काळातील निर्णय क्षमता या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या की अचानक पैसा दिसायला लागतो. फेब्रुवारी महिन्यात हाच योग काही राशींसाठी तयार होत आहे, त्यामुळे हा काळ हलक्यात घेणे चूक ठरू शकतो. ज्योतिषाच्या भाषेत सांगायचं झालं तर हा काळ धनाशी संबंधित निर्णय स्पष्ट करणारा आहे. म्हणूनच या महिन्यात अचानक धनलाभाचे योग दिसतात, पण फक्त त्या लोकांसाठी जी संधी ओळखू शकतात त्या. आता आपण राशींविषयी बोलूया. ज्या राशींना फेब्रुवारीमध्ये अचानक धनलाभाचे संकेत अधिक स्पष्टपणे दिसत आहेत. मेष राशींच्या लोकांसाठी. मेष राशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना या राशींच्या लोकांसाठी गेल्या काही काळात मेहनत केली आहे, पण त्याचं पूर्ण फळ मिळालं नाही असं त्यांना वाटतं. फेब्रुवारीमध्ये मात्र चित्र बदलू लागतं. अचानक एखादी ऑफर येणं, एखाद्या जुन्या ओळखीमधून काम मिळणं किंवा आधी केलेल्या कामाचं मानधन उशिरा का होईना पण मिळणं, हे सगळे योग दिसतात. विशेष म्हणजे हा पैसा मेहनतीचा असतो, त्यामुळे तो मिळाल्यावर आत्मविश्वास प्रचंड वाढतो. मेष राशींच्या लोकांसाठी हा काळ शिकवतो की वेळ लागतो, पण योग्य वेळ आली की फळ नक्की मिळतं. कन्या राशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना बुद्धी आणि व्यवहार यांचं योग्य संयम घडवतो. या राशीचे लोक कायम गणित मांडणारे, रिस्क टाळणारे असतात. पण फेब्रुवारीमध्ये परिस्थिती अशी तयार होते की एखादा निर्णय घ्यावाच लागतो आणि इथेच धनलाभाचा योग तयार होतो. काहींना नोकरीत बदल दिसतो, काहींना नवीन जबाबदाऱ्यासोबत आर्थिक फायदा, तर काहींना साईड इन्कम सुरू करण्याची संधी मिळते आहे. हा पैसा अचानक वाढतो, पण प्रत्यक्षात तो योग्य वेळी घेतलेल्या निर्णयाचा परिणाम असतो. कन्या राशीच्या लोकांनी या काळात स्वतःवर विश्वास ठेवणं खूप महत्वाचं आहे. धनुराशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना भाग्याला चालना देणारा आहे. या राशीशी भाग्यांचा संबंध कायम असतो, पण फेब्रुवारीमध्ये हा भाग्ययोग थोडासा वेगळ्या पद्धतीने काम करतो. अचानक अडकलेले पैसा परत मिळणे, एखादी गुंतवणूक अपेक्षापेक्षा चांगला परिणाम देणे किंवा घरातील एखाद्या निर्णयामध्ये आर्थिक स्थैर्य वाढणं, हे सगळे संकेत दिसतात.
धनुराशींच्या लोकांसाठी हा काळ सांगतो की पैसा फक्त कमवल्याने नाही तर योग्य ठिकाणी थांबल्याने वाढतो. त्यामुळे या महिन्यात आलेला पैसा जपणं तितकंच महत्वाचं आहे. कुंभ राशींच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना थोडासा अनपेक्षित ठरू शकतो, कारण या राशीच्या लोकांना पैसा सरळ मार्गाने नाही तर वेगळ्या मार्गाने मिळतो. डिजिटल माध्यम, सोशल नेटवर्किंग, जुने क्लायंट किंवा अचानक मिळालेली कल्पना या सगळ्यातून धनलाभाचे योग तयार होतात. कुंभ राशीच्या लोकांनी या काळात हे माझ्या कामाचं नाही असं म्हणून संधी नाकारू नये, कारण कधी कधी लहान वाटणारी संधीच पुढे मोठा बदल घडवते. आता महत्वाचा प्रश्न असा आहे की अचानक धनलाभ झाला तरी तो टिकेल का? ज्योतिष सांगतं की धनलाभ टिकण्यासाठी मनाची स्थिती खूप महत्वाची असते. फेब्रुवारीमध्ये जर पैसा आला आणि लगेच अहंकार, गडबड किंवा अविचारी खर्च सुरू झाला तर तो पैसा तसाच निघूनही जातो. पण जर पैसा आला आणि त्याबरोबर शांतता आणि नियोजन असेल तर योग पुढील महिन्यांपर्यंत चालू राहतो. म्हणूनच या महिन्यात काही सोप्या पण खोल परिणाम करणाऱ्या गोष्टी करणं खूप फायदेशीर ठरतं. रोज काही क्षण शांत बसून स्वतःला आठवण करून द्या की माझ्या आयुष्यात योग्य वेळी योग्य संधी आहेत. ही भावना म्हणजे केवळ विचार नाही तर मनाची तयारी आहे आणि जेव्हा मन तयार असतं तेव्हाच ग्रहाचे योग प्रत्यक्षात काम करू लागतात. शेवटी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, इथे सांगितलेले धनलाभाचे योग हे सामान्य राशींवर आधारित संकेत आहेत. प्रत्येक व्यक्तीची जन्मपत्रिका वेगळी असते. कुणालाही धनलाभ लगेच दिसतो तर कुणालाही तो पुढील महिन्यात आकार घेतो. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल फेब्रुवारीमध्ये तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडतोय तर योग्य ज्योतिषाकडनं पत्रिका पाहून घेणं हा सगळ्यात मोठा शहाणपणाचा निर्णय ठरतो. जर तुम्हाला हा विषय माहितीपूर्ण आणि उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सखोल ज्योतिषीय विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढच्या मध्ये आपण अशाच प्रकारे आणखी काही राशींसाठी खास धनयोग समजून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ.